असं सांगितलं जात आहे की जी काही मदत सध्या कोकणवासियांना किंवा या तौक्ते चक्रीवादळग्रस्तांना सरकारकडून देण्यात आली आहे ती अतिशय तुटपुंजी आहे आणि जर पुरेशी मदत केली नाही तर आम्ही उपोषण करू असा देखील इशारा त्यांनी दिलाय. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत बनकर सुद्धा खेडमधून होते, त्यांनी देखील दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद. आता पुढच्या बातमीकडे वळतोय. कोरोनाला नियंत्रण आणण्यासाठी किंवा कोरोनाला नियंत्रणात आणण्यासाठी देशामध्ये लावण्यात आलेले हे जे काही कठोर निर्बंध आहेत ते 30 जून पर्यंत कायम राहणार आहेत. केंद्रीय गृह मंत्रालयानं हा निर्णय घेतलाय. एक महत्त्वाची बातमी संपूर्ण देशासाठीच, कोरोनाचा फैलाव रोखण्यासाठी निर्बंध गरजेचं असल्याचं गृह मंत्रालयानं सांगितलंय. निर्बंधांची कठोर अंमलबजावणी केली असल्यानं अनेक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये नवे तसंच ॲक्टिव्ह रुग्णसंख्या कमी झाली असल्याचं केंद्रीय गृह सचिव अजय भल्ला यांनी म्हटलंय. त्यामुळे केंद्र सरकारकडून आणखी 30 जून पर्यंत नियम पाळण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शक तत्व केंद्राकडून किंवा केंद्रीय गृह मंत्रालयाकडून जारी करण्यात आलेली आहेत. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी दिल्लीहून प्रशांत लीला रामदास आपल्या सोबत आहेत. प्रशांत, संपूर्ण देशाच्या दृष्टीनं केंद्रीय गृह मंत्रालयानं काय नियम आता घालून दिलेत आणखी?
ज्या पद्धतीनं माहिती मिळते, केंद्रीय गृह मंत्रालयाकडून सर्व राज्य सरकारांच्या सचिवांना पत्र पाठवण्यात आलेलं आहे. त्या स्पष्ट करण्यात आलं आहे हे जे कठोर निर्बंध आहेत लॉकडाऊनचे ते आगामी 30 जूनपर्यंत कायम राहतील. कोरोनाचा फैलाव रोखण्यासाठी जे निर्बंध आवश्यक आहे असं गृह मंत्रालयाला वाटत आहे. खास करून जर बघितलं, ऍक्टिव्ह रुग्णसंख्या जरी कमी झाली असेल अनेक राज्यांमध्ये, पण अजूनही अनेक राज्यांमध्ये आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये रुग्णसंख्याची संख्या मोठी आहे. त्याचमुळे हा या प्रकारचा निर्णय घेतला. रुग्णसंख्या कमी होत असली तरी ऍक्टिव्ह रुग्णसंख्या अद्यापही जास्त असल्याचं या पत्रात नमूद करण्यात आलेलं आहे. महत्वाचं म्हणजे हे जे कठोर निर्बंध आहे याची अंमलबजावणी करावी राज्य सरकारने असंही स्पष्ट करण्यात आलेलं आहे. सोबतच स्थानिक परिस्थिती, गरजा आणि संसाधनांचा आढावा घेतल्यानंतर राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी निर्बंध शिथिल करण्याचा निर्णय घेऊ शकतात असंही या आदेशात म्हटलेलं आहे.
जी प्रशांत, धन्यवाद.
सोबतच जर बघितलं आपण या सगळ्या पार्श्वभूमीवरती, याआधी 29 एप्रिल पर्यंत गृह मंत्रालयाने राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना जास्त रुग्णसंख्या असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये स्थानिक पातळीवरती निर्बंध हटवण्याची सूचना केली होती.
जी बोला
पण आता हा जो रेट आहे 10% जास्त आहे, त्यामुळे आगामी 30 जून पर्यंत हे निर्बंध लागू राहतील असं स्पष्टपणे या पत्रामध्ये म्हणण्यात आलं आहे. आणि हे पत्र केंद्रीय गृह सचिव अजय भल्ला यांनी लिहिलेलं आहे. स्टुडिओ.
प्रशांत, थोडंसं थांबवते. आता दिल्लीनंतर आपण मुंबईमधून आपल्या प्रतिनिधी प्रणाली कापसे सोबत जोडल्या गेल्या आहेत. प्रणाली, केंद्रीय गृह मंत्रालयानं सांगितल्याप्रमाणे संपूर्ण देशातच आता 30 जून पर्यंत जी मार्गदर्शक तत्व जारी करण्यात आली आहेत त्यानुसार निर्बंध कायम राहणार आहेत. काय एकंदरीत माहिती?
श्वेता, केंद्रीय गृह मंत्रालयानं आणि केंद्रीय सचिवांनी जी काही ही गाईडलाईन दिलेली आहे राज्यांना आणि जे केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांना, ते Maharashtra च्या तरी निदान पथ्यावरच पडेल असं आपण म्हणू. कारण काल जी आपल्या इथे मंत्रिमंडळाची बैठक झाली, या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सगळ्याच पक्षाच्या नेत्यांचा किंवा मंत्र्याचा सूर हा लॉकडाऊन जे अनलॉक करण्याच्या दृष्टीनं फारसा दिसला नाही. त्यामुळे लॉकडाऊन कंटिन्यू करावं अशा पद्धतीचीच प्रतिक्रिया अनेक मंत्र्यांची असल्याची माहिती मिळत आहे. आणि त्यात जर आता केंद्रीय मंत्रालयानं अशा पद्धतीच्या गाईडलाईन पाठवलेल्या आहेत, ज्या की राज्याच्या सचिवांना पाठवण्यात आलेल्या आहे, त्याचा फायदा जो आहे तो कदाचित Maharashtra शासन घेईल असं दिसून येत आहे. नागरिकांमध्ये भलेही लॉकडाऊनच्या विरोधात मानसिकता असली तरीही केंद्रीय गृह मंत्रालयानं जे काही आता ही मग मार्गदर्शक पाठवलेली आहे तत्व, त्यानुसार राज्यामध्ये सुद्धा लॉकडाऊन जो आहे तो वाढवण्याचा विचार जो आहे तो पुन्हा एकदा होईल. खरं तर या पत्रामध्ये कुठेही लॉकडाऊन वाढवावं किंवा ते कमी करावं किंवा अनलॉक करावं याच्या संदर्भात कुठेही काही उल्लेख नाही. पण त्यांनी हे सुद्धा म्हटलेलं आहे की प्रत्येक राज्याने त्यांच्या त्यांच्या राज्यातली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती बघून तिथे लोकल कंटेनमेंट झोन करावे. म्हणजे जर काही जिल्हे जास्ती प्रभावित असतील तर ते छोटे छोटे कंटेनमेंट झोन करून तिथं जास्त प्रभावीपणे लॉकडाऊनची किंवा त्याच्या नियमांची अंमलबजावणी करावी. सोबतच त्यांनी म्हटलेलं आहे की ऑक्सिजनचे बेड असतील, व्हेंटिलेटरचे बेड असतील, O2 bed असतील, हे जे काही बेड आहेत या बेडची जी काही व्यवस्था आतापर्यंत आहे ती तशीच ठेवावी.
जी
भलेही रुग्णसंख्या जरी कमी होत असली तरीही या बेडमध्ये कुठेही कमतरता करू नये. उपाययोजना आणि ज्या काही सुविधा नागरिकांना द्यायच्या आहे त्याच्यामध्ये कुठेही कमतरता आणू नये, अशा पद्धतीच्या स्पष्ट सूचना या मार्गदर्शक तत्वात देण्यात आलेल्या आहेत.
बरोबर, बिलकुल प्रणाली, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर केंद्रीय गृह मंत्रालयानं नव्या गाईडलाईन्स जारी केलेल्या आहेत. देशातले निर्बंध हे 30 जून पर्यंत कायम ठेवण्यात आलेले आहेत.